हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आज आपण ह्या गाळणीचा चहाची ज्या ज्या गाळणीने गाळतो आपण त्या गाळणीचा वापर करून खूप शिलाई मशीनसाठी खूप छानशी ट्रिक मी आज घेऊन आलेली आहे. तुमचे खूप सारे आज पैसेसुद्धा वाचणार आहे आणि खूप थोडीशी तुम्हाला इन्फॉर्मेशनसुद्धा मिळणार आहे. ज्यांच्याकडे शिलाई मशीन असेल आणि त्यांना असे प्रॉब्लेम्स येत असतील तर ते प्रॉब्लेम आज तुमचे सॉल्व्ह होणार आहेत. तर जी शिलाई मशीन असते ह्या शिलाई मशीनवरती आपल्याला ही जी सुई असते, आता बघू शकता तुम्ही यामध्ये माझा जो बोट आहे तो थोडासा असा अडकत आहे. तर ह्या ज्या सुईला थोडंसं पुढे टोक आहे, म्हणजे एक्स्ट्राचा जो टोक आहे तो खरबरीत आहे आणि हे बारीक असल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. तर इथे थोडंसं एक्स्ट्राचं जे टोक आहे ते याला आहे. तर याचा जे टोक असल्यामुळे आता ज्या मी याच्या साड्या पिकोफॉल केला आणि ही पिकोफॉलची मशीन आहे, तर इथे ह्या साडीला मी फॉल लावला तेव्हा ह्या साडीमध्ये ही जी सुई आहे ती थोडीशी अडकत होती. मला असं वाटलं ही साडी सिंथेटिक असल्यामुळे अडकत असेल, पण नंतर बघितलं मी तर त्याला थोडंसं टोक होतं आणि ते अडकत होतं. मी आता चेंज केलेली होती सुई. तर अशा खड्यांच्या जे साड्या असतात त्या साड्यांमुळे ज्या सुया असतात त्या तुटतात, तर मी चेंज केली होती. तर चेंज केल्यानंतर ह्या सुईला थोडंसं एक्स्ट्राचं जे बाहेर टोक आहे त्या टोकामुळे जे साडीमध्ये ही जी सुई आहे ती अडकत होती आणि धागे जे आहेत ते साडीचे असे ओढत होते. तर ह्या साडीचं पुढचं जे टोक आहे ते आपल्याला ह्या गाळणीवरती अशा पद्धतीने असं घासायचं आहे, अशा पद्धतीने घासायचं आहे. आणि याचा एक्स्ट्राचा जो म्हणजे याचा भाग आहे तो याच्यावरती घासल्यानंतर थोडासा तो स्मूथ होतो. इथे जसं स्मूथ आहे तसंच याच्या पुढे सुद्धा असं स्मूथ होतं आणि ही जी याच्यामध्ये कपडा जो आहे तो अडकत नाही अशा पद्धतीने घासल्यानंतर. तर ह्या सुईसाठी तर नाही, तर आपली जी हात शिलाईची जी सुई असते त्या सुईचा सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने वापर करू शकता. जर तुमच्याकडे अशी सुई असेल तर ती तुम्ही फेकून न देता तुम्ही अशा पद्धतीने याच्यावरती घासायची आणि ती घासल्यानंतर लगेच थोडंसं नरम होतं, म्हणजे ते स्मूथ होतं. असे जे बाजूला जे आहे ते इथे जे स्मूथ आहे तसं स्मूथनेसपणा पुढे सुद्धा येतो आणि आपला कपडा जो आहे तो खराब होत नाही. आणि तुम्ही सुई चेंज करत असाल तर म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की सुई खराब झाली असेल तर सुई खराब होत नाही, तर त्याच्यामध्ये पुढचा जो एक्स्ट्राचा जो भाग आहे तो यामध्ये असतो आणि तो असल्यामुळे आपला जो कपडा जो आहे तो कपडा यामध्ये अटकतो. तर असं होत असेल तुमच्या तर तुम्ही अशा पद्धतीची ट्रिक तुम्ही वापरू शकता. जी तुमची शिलाई मशीनची म्हणजे अशी हात शिलाईची जी सुई असतात तर ह्या सुया हात शिलाईच्या असतात, ह्या सुयांमध्ये पण कधीतरी आपण बघत नाही व्यवस्थित आणि त्या सुया आपण घेऊन येतो तर ह्या सुईला सुद्धा आहे, तुम्हाला दिसणार नाही, नाहीतर मी दाखवलं असतं हे बघा. तर अशा पद्धतीने ह्या सुया ज्या आहेत ते यावरती अशा घासायच्या आहेत, खरबरीत आहे अशी जी स्टीलची जी हे जे असते गाळणी असते तीच घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही घासू शकतात आणि ही जी ट्रिक आहे ती तुम्ही फॉलो करू शकता. तुम्ही ही ट्रिक नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.